नमस्कार, Gharchi Chav या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकनचे कालवण. यासाठी लागणारं साहित्य असं आहे: 1 किलो चिकन, 2 चमचे आले लसूणची पेस्ट, 1 वाटीला थोडं कमी तेल, चवीनुसार मीठ, कोथिंबीर 1 वाटी, धना पावडर 2 चमचे, गरम मसाला 2 चमचे, हळद 1 चमचा, काळा मसाला 2 चमचे, लाल तिखट 2 चमचे आणि 4 ते 5 चिरलेले कांदे. चला मग आता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. एक कढई आपण गॅसवर ठेवू, थोडंसं तेल टाकूया. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा लाल होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला तळलेला आहे. आता त्यात आपण कोथिंबीर टाकू. आता हे भाजलेला कांदा आपण काढून घेऊया. आता आपण चिकनच्या कालवणाला फोडणी देऊया. हे असं वाटण वाटून घेतलेलं आहे, छान बारीक झालेलं आहे. त्यामध्ये आपण राहिलेलं तेल टाकूया. आले लसूणची पेस्ट, त्यात आपण हळद टाकूया अर्धा चमचा, लाल तिखट 2 चमचे, धना पावडर 2 चमचे, गरम मसाला 2 चमचे. त्याच्यात आता आपण वाटण टाकूया. हे चवीनुसार मीठ टाकूया. आता हे वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. वाटण छान परतलं आहे. त्यात आता आपण चिकन टाकूया. चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. याच्यावरती आता झाकण ठेवूया. बारीक गॅस करून झाकून ठेवायचं. 10 मिनटं मी असंच झाकण ठेवून याला शिजू दिले. अजून 5 मिनटे असेच झाकून ठेवून शिजवून घेऊ. चिकन आता बऱ्यापैकी शिजलेलं आहे. आता आपण यात पाणी सोडूया. पाणी आपल्याला गार नाही सोडायचं. याच्यावरती असे एक ताट ठेवायचं, त्याच्यावरती पाणी गरम व्हायला ठेवायचं. आता हे पाणी गरम झाल्यानंतर आपण यात पाणी सोडायचे आहे. पाणी गरम झालेलं आहे. आपण जो काळा मसाला ठेवलेला होता तो आता यात टाकूया. काळा मसाला भाजून केलेला असतो म्हणून त्याला फोडणीमध्ये टाकायचे नसतं. आता याला 5 मिनिटासाठी झाकण ठेवूया परत. कालवणाला छान रंग आलाय, पीस पण छान शिजलेत, सुगंध छान दरवळत आहे. याच्यावरती आपण कोथिंबीर छान पेरून घेऊया.
अशा प्रकारे आपलं हे चिकनचं कालवण तयार आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा व सबस्क्राईब पण करा.